भिकुसा सेठ. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. वीस वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. सकाळी साडेसहाची वेळ. मित्राचं पेठेत दुकान आहे. बाबांना गावाला जायचं होतं म्हणून त्यांना सोडायला स्टँडवर गेलो होतो. येता येता त्याच्याकडे डोकावलो. आमचा हा मित्र सकाळी सव्वा सहाला दुकान उघडतो. दुकान चालायचं कसलं, पळायचं. नीचे दुकान ऊपर मकान. जनरल कम किराणा, दूध, ब्रेड, बटर, अंडी, केक, बिस्किटं, घडीच्या पोळ्या घेणारी गिराईकं सकाळपासून गर्दी करायची. दुकानापाशी पोचलो. दुकानासमोरचा डांबरी रस्ता, तेवढा तुकडा छान झाडून घेतलेला. पायरीपाशी कोपऱ्यात एक स्टीलची रिकामी बादली. मित्रानं पाण्याचा छान सडा घातलेला. पाण्याचा छान ओलेता वास येत होता. पायरीसमोर वहिनी छान रांगोळी काढत होती. मी दुकानात शिरलो. वहिनीसुद्धा घरात शिरली. पाच दहा मिनटं गप्पा झाल्या. बेल वाजली. दुकानातला पोरगा वर जाऊन चहाचा ट्रे घेऊन आला. बेल वाजणं म्हणजे चहा तयार आहे. घुटक घुटक चहा घेत होतो. एवढ्यात एक माणूस दुकानात शिरतो. पांढरा शुभ्र पायजमा, पांढरा बंडीसारखा शर्ट, डोक्यावर गांधी टोपी. नमस्कार मालक, कसे आहात? मित्र लगेच उठला. काउंटरवरची फळी उघडून त्यांना आत घेतलं. बसायला खुर्ची दिली. पटकन वरची बेल वाजवली. पाच मिनिटात पुन्हा चहा आला. एकंदर बडी आसामी असावी. मालक, एक विनंती आहे. वहिनी रोज पायरी पुढे रांगोळी काढते. तू देवाला हार फुलं वाहतो, उदबत्ती लावतो, प्रसन्न वाटता. पण तू ते रोज बादलीभर पाणी मारतो ना रस्त्यावरी, ते नको करत जाऊस बाबा. पाणी वाया जातं अशानं. पाण्यामध्ये जीव असतो. पाणी देव आहे आमच्यासाठी. देवाचा अपमान करू नका माऊली, देवाचा अपमान करू नका. पाच दहा मिनिटं गप्पा मारून पाहुणे गेले. कोण? तू ओळखलं नाहीस? नाही बुवा. भिकुसा सेठ, चोपडा ज्वेलर्सचे मालक, सज्जन माणूस. सचोटीनं धंदा करतोय गेले अनेक वर्ष. शून्यातून उभं केलंय सगळं. एम जी रोडवरची मोठी पेढी, उपनगरात एक मोठं दुकान चालू केलं नुकतंच. घनो चोखो धंदो. म्हाताऱ्याला वेड लागले. सकाळी सकाळी गावभर हिंडत असतो. कुणी दुकानापुढं सडा घालताना दिसला की हात जोडून उभा राहतो. पाणी वाया घालू नका म्हणतो. लोक तेवढ्यापुरतं ऐकतात. तो पुढं गेला की रस्ते पुन्हा ओले.
आपला गाव कसं आहे माहिती आहे तुला. नळांना तोट्याच नाहीत. पाणी भरून झालं तरी नळ तसाच वाहतो. शेकडो लिटर पाणी वाया जातं. भिकुसा शेठच्या चुलत भावाचं हार्डवेअर शॉप आहे. त्याच्या हातात पिशवी असते. पिशवीत पाना आणि तोट्या. वाहतं पाणी दिसलं की हा तिथं जातो, तोटी लावून देतो स्वखर्चानं. मान्य, पाणी वाया जातं. दुकानापुढं पाणी मारलं की धूळ खाली बसते, जरा गारवा वाटतो. पण याला सांगणार कोण? बरं, इथं पाणी वाचलं तरी ते तिकडं काही दुष्काळी भागात पोचणार आहे का? कसं पोचेल सांग ना. म्हाताऱ्याची सटकली झालं. मला हे माहीतच नव्हतं. मला यात एका स्टोरीचा वास आला. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हाताऱ्याला गाठला. तो आणखीन एका दुकानात शिरला. सकाळी दुकानापुढं पाणी मारू नका बाबा. त्याची आर्जव, त्याची विनवणी, त्याच्या हातातली पिशवी, तोट्या सगळं रेकॉर्ड केलं. न्यूज चॅनलला पाठवून दिलं, पेपरमध्ये छापून आलं. म्हातारा फेमस, तरीही बदलला नाही. त्याची रोजची प्रभात फेरी चालूच. आताशा दुकानदारांना लाज वाटायला लागली आहे. डांबरी रस्त्यावरचे ओले सडे जवळजवळ बंद. उघड्या नळाचं वाहतं पाणी बंद झालं. न्यूज चॅनलवाल्यांनी याचं पुन्हा एकदा फीचर केलं. त्याचा छोटासा इंटरव्ह्यू. ढसाढसा रडला म्हातारा. मारवाडातलं कोरडं टाक गाव होतं माझं. चार चार किलोमीटर पाण्यासाठी वणवण फिरायची आई माझी. आईबरोबर मीही एक एक थेंब प्राण कंठाशी आणायचा. खरं सांगू तुम्हाला, पाण्यात देव दिसायचा. इथली उधळ माधळ बघितली की जीव तुटायचा. मला पता आहे लोक माघारी टिंगल करतात माझी, पण दहापैकी एक माणूस तरी ऐकतो. माझं काम झालं की मग. त्याचा इंटरव्ह्यू ऐकला आणि मला म्हाताऱ्यातच देव दिसू लागला. मागच्या महिन्यात गावी गेलो होतो, बऱ्याच वर्षांनी. पेठेतल्या मित्राच्या दुकानी पोचलो सकाळी सकाळी आणि एकदम आठवण झाली, त्या भिकुसा शेठचं काय झालं? पेठेतलं दुकान बंद झालं त्याचं. झालं म्हणजे त्यानंच बंद केलं, रिटायरमेंट. उपनगरातलं चाललंय जोरात. ते दुकान पोरं सांभाळतात. कोटी कोटींची उड्डाणं. म्हाताऱ्यानं एका पैशाला हात लावला नाही. डोंगरगावला मोठी टाकी बांधून दिली आईच्या नावानं. बाया बापड्यांचे उन्हाळ्यात फार हाल व्हायचे. तिथं नळाला पाणी आलं आणि इकडं म्हाताऱ्यांना डोळे मिटले.
दोन मिनटं कुणीच काही बोललं नाही. ग्रेट होता भिकुसा सेठ. मी मनातल्या मनात त्याला हात जोडले आणि निघालो. कालचीच गोष्ट, सोसायटीत एकजण रोज गाडी धुतो. त्याला गाठला, हात जोडून विनंती केली, रोज नको, आठवड्यातून एकदा धूत जा. त्यांना ऐकलं, मी खुश. एकदम भिकुसा आठवला. डोंगरगावचा नळ माझ्या डोळ्यातून ठिपकू लागला. भिकुसा सेठ. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला.